नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थंडी स्पेशल अजिबात कडू न होणारे शक्तिवर्धक मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला मेथीचे लाडू बनवायचे आणि आपल्याला मेथी कशी तयार करायची ते आपण पाहणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहे आणि हे वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम आहे. आता आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला हे मेथीचे दाणे आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनिटे हे भाजून घ्यायचे आहे. खूपही जास्त लाल करायचे नाही, हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले 3 ते 4 मिनिटांनंतर मेथीचे दाणे हलकेसे भाजलेले आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता गॅस आपल्याला बंद करायचा आणि हे दाणे आहे हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. इथे मेथीचे दाणे थंड झालेले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलेले आहे. आता दळत असताना आपल्याला खूप जाडसर ठेवायचं नाही, जसा बारीक रवा असतो त्या पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर इथे मेथीचे दाणे आपण अशा पद्धतीने एकदम बारीक रव्यासारखे हे दळून घेतलेले आहे. इथे मी छोटं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ही पावडर सगळी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. आता दूध घालायचं ते आपल्याला थंड न करता गरम करून घालायचं आहे. इथे आपली जी पावडर आहे ती बुडेल एवढं आपल्याला दूध घालायचं आहे. बघा, मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये दूध घालायचं आहे. आता यातल्या ज्या गठोळ्या आहे त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. साधारण इथे 1 वाटी आपल्याला दूध लागलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि प्लेन करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की ही पावडर आहे ती छान अशी भिजल्या जाते, फुलल्या जाते आणि लाडूसुद्धा आपले कडू लागत नाही, कारण आपण भाजून घेतलेला आहे त्यामुळे कडवटपणा बराचसा कमी होतो. दुधात भिजवल्यामुळे सुद्धा कडवटपणा हा कमी होतो. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हे भिजत घालायचं आहे. भिजल्यामुळे सुद्धा छान असे हे लाडू तयार होतात, कुणाला कळणार सुद्धा नाही की यामध्ये लाडवामध्ये मेथी घातलेली आहे म्हणून. आता यावर आपण झाकण ठेवू आणि रात्रभर असंच हे भिजत ठेवू.
आपण इथे मेथीची जी पावडर आहे ती दुधामध्ये भिजत घातलेली होती एक रात्रभरासाठी आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी भिजलेली आहे आणि याचे कण ना कण छान असे भिजलेले आहे. आता ज्यावेळेस आपल्याला मेथीचे लाडू करायचे त्यावेळेस आदल्या दिवशीच ही तयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला लाडू करायला सोपं जातं. आता बरेच जण काय करतात, कच्चीच मेथी घेऊन ती दळून घेतात आणि ती वापरतात, पण त्याने लाडू हे खूप जास्त कडू लागतात. तर त्यासाठी आदल्या दिवशी अशी तयारी केली की आपले लाडूसुद्धा अजिबात कडू होत नाही. आता हे मिश्रण आपण मोकळं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. अतिशय मऊ असं हे भिजलेलं आहे. आता हे आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लाडूचं साहित्य भाजण्यासाठी इथे मी जाड बुडाची मोठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे खसखस. आता ही खसखस आपल्याला हलकीशी 2-3 मिनिटे भाजून घ्यायची आहे. तर इथे 2-3 मिनिटे आपण खसखस भाजून घेतलेली आणि छान अशी भाजलेली आहे. आता ही खसखस आपण काढून घेऊ. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला किसलेलं सुकं खोबरं. इथे मी 2 वाट्या घेतलेले आहे आणि हे वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम आहे. आता याला आपल्याला हलकंसं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. शक्यतो काळ्या पाटीचंच खोबरं घ्यायचं, म्हणजे ते चवीला गोड असतं आणि लाडूसुद्धा खराब होत नाही. लालसर तुम्ही जर खोबरं घेतलं तर ते खवट असतं आणि त्यामुळे लाडूची चव ही बिघडते. काळ्या पाटीचं जर खोबरं घेतलं तर ते एकदम परिपक्व झालेलं असतं आणि ते खराब होत नाही. तर त्यासाठी आपल्याला लाडवासाठी काळ्या पाटीचंच खोबरं घ्यायचं आहे आणि ते पांढरं शुभ्र असतं. तर बघा, मंद गॅसवर आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. खूपही लाल करायचं नाही, नाहीतर लाडवाची चव ही कडवट लागेल. तर इथे आपलं खोबरंसुद्धा खमंग असं भाजलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपण काढून घेऊ. आता इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी तूप आणि हे वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम आहे. आता यामधलं आपल्याला साधारण 1 चमचा तूप कढईमध्ये घालायचं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव कप इथे भोपळ्याच्या बिया आणि त्यानंतर 2 चमचे घालायचे आहे मगजबी. आता हे घालणं ऑप्शनल आहे, पण याचे गुणधर्म खूप छान आहे आपल्या शरीरासाठी, तर त्यासाठी हे खाणं खूप गरजेचं आहे आणि लाडवामध्ये हे जरूर घाला. आता हे खमंग परतून घ्यायचं आहे. आता ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी तर खूप गुणकारी असे ह्या भोपळ्याच्या बिया आहे.
आता हे खमंग आपण भाजून घेऊ. तर इथे भोपळ्याच्या बिया आणि मगजबी छान अशा फुललेल्या आहे आणि खमंग अशा परतून झालेल्या आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता त्याच तुपामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम. आता हे वजनी प्रमाण म्हटलं तर काजू 50 ग्रॅम आणि बदाम 50 ग्रॅम आहे. आता हे सुद्धा आपल्याला ह्या तुपामध्ये खमंग असे परतून घ्यायचे आहे. इथे सतत परतत परतत काजू बदाम सुद्धा खमंग असे परतून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता याच तुपामध्ये आपल्याला आणखी 4 चमचे तूप घालायचं आहे. आता तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला डिंक तळायचा आहे. तर इथे मी बरोबर अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे आणि हा वजनी 50 ग्रॅम आहे. आता आपल्याला थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा घातल्यामुळे काय होतं, छान असा आतपर्यंत फुलला जातो. एकदम तुपामध्ये सगळाच डिंक हा घालायचा नाही, काही तळल्या जाईल आणि काही कच्चा राहील. त्यासाठी आपल्याला थोडा थोडा करूनच तळून घ्यायचा आहे. अगदी 2-3 वेळा तळून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी थोडासा डिंक मी घातलेला आहे आणि आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे आतपर्यंत छान असा तळला जातो. जर कच्चा जर राहिला तर लाडू खाताना दाताखाली आल्यानंतर तो कचकच लागेल, चिकट लागेल, असा कुरकुरीत लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघा, छान असा डिंक फुललेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला डिंक फुलवून घ्यायचा आहे. आता हा काढून घेऊ आणि बाकीचा राहिलेला अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळा डिंक इथे तळून घेतलेला आहे. ते आपल्याला त्याच तुपामध्ये खारीक पावडर परतून घ्यायची आहे. तर इथे घेतलेली आहे मी खारीक पावडर 1 वाटी घेतलेली आहे आणि ही वजनी 200 ग्रॅम आहे. आता ही आपल्याला 2 ते 3 मिनिटे फक्त तुपामध्ये परतून घ्यायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटे झालेली आहे आणि खारीक पूड छान अशी परतून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 वाटी गव्हाचं पीठ, जे आपण रोजचे चपातीला करतो, चपाती करतो त्याचंच पीठ घ्यायचं आहे. आता हे चाळून वगैरे घेतलेलं आहे. चाळल्यामुळे काय होतं, हलकं फुलकं होतं आणि हे पीठ आपल्याला कोरडंच भाजायचं आहे. आता हे पीठ घेतलेलं आहे 2 वाटी आणि वजनी म्हणाल तर हे 200 ग्रॅम आहे.
आपल्याला कोरडं का भाजायचं, कारण तूप टाकल्यामुळे काय होतं, याच्या गठुळ्या होतात आणि पीठ व्यवस्थित हे भाजल्या जात नाही, कण न कण हा व्यवस्थित भाजला जात नाही आणि तुपामुळे जास्तीच्या गठुळ्या होतात, त्या फोडायलासुद्धा फारसा वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवर वास सुटेपर्यंत आणि गुलाबी रंगावर हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. आपण तूप घातलेलं नाही त्यामुळे पटकन असे हे पीठ भाजलं गेलेलं आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता हे पीठ आपण काढून घेऊ. आता पीठ काढल्यानंतर आपल्याला कढईमध्ये 4 चमचे तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर आपण जी मेथी दुधामध्ये भिजवलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंदच ठेवायची आहे आणि छान खमंग जसा शिऱ्याला आपण रवा भाजतो त्या पद्धतीने आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीला आपल्याला खूप चिकट चिकट वाटतं आणि जशी जशी भाजत जाईल तशी ती मोकळी सुटसुटीत होते आणि कण न कण छान असा खमंग भाजला जातो. त्यासाठी आपल्याला सतत हलवत हलवत ही मेथी भाजून घ्यायची आहे. तर इथे हे मेथीचं मिश्रण आहे ते आपण दुधामध्ये भिजत घातलेलं आणि तुपामध्ये आपण एकदम रवाळ असं दाणेदार होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. म्हणजे यातला जो दुधाचा वास आहे तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आता हे मिश्रण भाजण्यासाठी मला 15 मिनिटे मंद गॅसवर लागलेले आहे. आता हे मिश्रण आपण काढून घेऊ. आता आपण डिंक तळून घेतलेला, त्यानंतर सुकामेवासुद्धा तळून घेतलेला आहे आणि हा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा डिंक घालायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही वाटीने बारीक केला तरीही चालेल. एकदम बारीक असा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आपण डिंक अशा पद्धतीने एकदम असा बारीक करून घेतलेला आहे. आता ज्या परातीमध्ये आपण खोबरं, खारीक पूड, डिंक हे सगळं काढून घेतलेलं आहे, यामध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जो आपण भाजलेला सुकामेवा आहे तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि याचीसुद्धा आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सुकामेवाची सुद्धा आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ती सुद्धा ह्या परातीमध्ये आपण सगळी काढून घ्यायची आहे.
आता ही पावडर घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा इथे जायफळची पूड करून घेतलेली आहे. जायफळ आणि सुंठ पावडर ही अवश्य घाला, वेलची पूड घालू नका कारण वेलची पूड ही थंड असते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा तुम्ही बारीक करू शकता, पण खोबरं हे एकदम भाजल्यामुळे कुरकुरीत झालेलं आहे आणि ते हातावर जरी असं कुस्करून घेतलं तरी ते बारीक होतं. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने आपण सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ, मेथीची जी पूड आपण परतून घेतलेली, त्यानंतर खारीक पूड, खोबरं हे सगळं असं हातावर घेऊन एकजीव करायचं आहे. यामुळे काय होतं, प्रत्येक कणाकणाला पीठ लागलं जातं, मेथीचे कण लागले जातात. मग अशा पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने यामध्ये आपण सुंठ पावडर घातलेली, जायफळ पूड घातलेली ती सुद्धा सगळ्या ह्या मिश्रणामध्ये मिक्स होऊन जाते. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी त्याच कढईमध्ये 2 वाटी गूळ घालणार आहे. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि हा वजनी 250 ग्रॅम आहे आणि जे राहिलेलं तूप आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही आणि आपल्याला पाकसुद्धा करायचा नाही, फक्त तुपामध्ये आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात आपल्याला गठुळी ठेवायची नाही, एकदम एकसारखं आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. तर इथे गूळ पूर्ण वितळलेला आहे, कुठेही गठुळी राहिलेली नाही, खडा राहिलेला नाही. तुम्ही इथे बघू शकता एकसारखा गूळ आपला वितळलेला आहे. आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त तुपामध्ये वितळून घ्यायचा होता. तर इथे तुम्ही बघू शकता एकसारखा गूळ असा वितळलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता गॅस बंद केल्यानंतर कढईतलं जे मिश्रण आहे गुळाचं ते सगळं आपल्याला या परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा सगळं हे मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे आणि लगेचच आपल्याला हात घालायचा नाही, झाऱ्याने किंवा तुम्ही जे उलातनं घेतले असेल त्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गुळाचा चटका हा खूप जास्तीचा बसतो, त्यासाठी हात अजिबात घालायचा नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने हे गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही कधी केले नसतील हे लाडू तर ह्या पद्धतीचे लाडू जरूर करून बघा, कारण मेथीचे लाडू म्हटलं की सगळ्यांना ते कडू वाटतं, नको वाटतं, नाकडोळे मुरडतात. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही केले, मेथी आदल्या दिवशी दुधामध्ये भिजत घालायची आणि मग लाडू करायचे, अतिशय सुंदर लागतात. कारण आता थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आपले रक्ताचं प्रमाण हे वाढण्याचं काम चालू असतं आणि त्यासाठी आपण हे पौष्टिक असे हे पदार्थ खाल्ले पाहिजे. ज्यांना डायबिटीस आहे, शुगरचे प्रॉब्लेम आहे, सांधेवात किंवा हाडांचे दुखणे असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर लाडू आहे. घरात जर एखादी बाळंतीण असेल त्या बाळंतीणला सुद्धा तुम्ही हे लाडू देऊ शकता. बाळंतीणचं दूध वाढतं आणि बाळसुद्धा गुटगुटीत होतं. तर बघा, हे सगळं मिश्रण आपण झाऱ्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचं आहे, कारण गूळ अजूनही गरम आहे. थोडंसं आपल्याला थंड करायचं आहे. तर हे मिश्रण हाताला सोसवेल इतकं थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकजीव करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने एकजीव केलं की सगळ्या आपल्या ज्या सुकामेवा आहे, पीठ आहे, सगळ्या याला हे गूळ लागला जातो आणि गोडवासुद्धा एकसारखा लागतो. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर इथे मिश्रण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपल्याला लाडू वळायचा आहे. आता एकसारखा लाडू येण्यासाठी इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण गच्च भरायचं आणि त्यानंतर मिश्रण काढून लाडू वळायचा, म्हणजे एकसारखे आपले लाडू तयार होतात. पटकन असा लाडू वळला गेलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता अशा पद्धतीनेच आपण सगळे लाडू हे वळून घेऊ. करायला खूप सोपे आहे. मिश्रण एकदा घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित तुपामध्ये भाजायचं आणि लाडू करायचे आहे. भरभर असे हे लाडू वळले जातात आणि एकसारखे होतात. इथे तुम्ही बघू शकता. इथे आपले थंडी स्पेशल अजिबात कडू न होणारे शक्तिवर्धक मेथीचे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही इथे लाडू बघू शकता, अतिशय एकसारखे वळलेले आहे आणि लाडू तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा लाडू तयार झालेला आहे.
करायला खूप सोपे आहे. मी वाटीचं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे आणि वजनी प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. असं जर तुम्ही प्रमाण घेतलं तर तुमचे लाडूसुद्धा अजिबात बिघडणार नाही आणि एकदम छान असे तयार होतील. हे लाडू एकदा डब्यामध्ये भरून ठेवले की महिनाभर तुम्ही खाऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये जर तुमच्या बाळंतीण असेल तर त्या बाळंतिणीलासुद्धा कंबरदुखी, हातपायदुखी किंवा स्नायूंचे जॉईंट दुखत असेल त्यावर सुद्धा खूप गुणकारी आहे आणि बाळंतीचं दूध वाढतं आणि बाळसुद्धा गुटगुटीत होतं. आणि भरपूर अशी ही थंडी पडलेली आहे आणि ह्या थंडीमध्ये शुगर असेल, ज्यांना शुगर आहे, ज्यांना डायबिटीस आहे त्यांनासुद्धा हे लाडू खूप असे आरोग्यदायी आहे. तर अशा ह्या परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही हे मेथीचे लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.